तर इंटरनेट आजच्या जगातला ऑक्सिजन. पण मला सांगा, शहरांपासून अगदी गावातल्या तुमच्या चहाच्या टपरीवर, वाण्याच्या दुकानात तुम्हाला जो स्पीड हवाय तो परवडणाऱ्या दरात मिळतोय का? फोर जी फाय जी असूनही तुमचा डेटा संपला की तुमचं काम थांबताय का? जर थांबत असेल तर ऐका, कारण आता तुमचं आयुष्य बदलणार आहे. हे आहे PM WANI म्हणजे पंतप्रधान WiFi ॲक्सेस नेटवर्क इंटरफेस योजनेचं सत्य. दोन हजार वीस मध्ये सुरू झालेली ही योजना म्हणजे केवळ एक सरकारी प्रकल्प नाही, तर भारताच्या डिजिटल क्रांतीची ती एक खुली घोषणा आहे. उद्दिष्ट स्पष्ट, परवाना किंवा शुल्क न घेता सार्वजनिक WiFi हॉटस्पॉटचं जाळं देशभरात पसरवणं. फक्त कल्पना करा, तुमचा जवळचा किराणा दुकानदार, तुमचा छोटा व्यापारी, तोच आता तुमचा स्थानिक इंटरनेट प्रदाता बनला आहे. तो सार्वजनिक डेटा कार्यालय म्हणजेच पीडीओ म्हणून काम करतोय आणि तुम्हाला उच्च गती इंटरनेट पुरवतोय. आता तुम्ही कसे बनू शकता डिजिटल उद्योजक? आणि जर तुम्हालाही स्वतःच्या दुकानातून, टपरीतून किंवा आस्थापनेतून या डिजिटल उद्योजकतेचा भाग व्हायचं असेल तर ही प्रक्रिया आश्चर्यकारकपणे सोपी आहे. लक्षात ठेवा, पीडीओ बनण्यासाठी कोणतंही लायसन्स नाही, कोणतंही शुल्क नाही. फक्त हे सोपे मार्ग अनुसरण करा. PDOA शी जोडा. पीडीओ म्हणजे सार्वजनिक डेटा कार्यालय म्हणून काम करण्यासाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या सार्वजनिक डेटा ऑफिस ॲग्रिगेटर म्हणजेच PDOA शी संपर्क साधावा लागेल. ते तुम्हाला तंत्रज्ञान आणि व्यवस्थापन पुरवतील. ऑनलाईन नोंदणी म्हणजे पीएम वाणीच्या अधिकृत पोर्टलवर जा. तिथे पीडीओ बनण्यासाठी आवश्यक असलेली मूलभूत माहिती भरा, जसे की तुमचा पत्ता, पिनकोड आणि तुमच्याकडे ब्रॉडबँड कनेक्शन उपलब्ध आहे की नाही. हॉटस्पॉट सुरू करा. एकदा तुम्ही PDOA शी संलग्न झाल्यावर त्यांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही लगेच तुमचा WiFi hotspot सुरू करू शकता आणि लोकांना परवडणाऱ्या दरात इंटरनेट सेवा देऊ शकता. पण हा प्रवास सोपा नव्हता. पीडीओने हॉटस्पॉट लावले, पण त्यांच्यासमोर उभं होतं सगळ्यात मोठं आव्हान, टेलिकॉम कंपन्यांकडून येणारा बॅकहॉल कनेक्टिव्हिटीचा प्रचंड मोठा खर्च. कंपन्या म्हणाल्या, आज स्वस्त फोर जी फाय जी असताना पीएम वाणीची काय गरज? हा प्रकल्प अप्रासंगिक आहे. छोट्या व्यापाऱ्यांसाठी नफा मिळवणं जवळपास अशक्य झालं होतं. हे संपूर्ण स्वप्न मोडण्याची भीती होती. आणि मग आला तो गेम चेंजर निर्णय. जून दोन हजार पंचवीस मध्ये दूरसंचार नियामक प्राधिकरणानं म्हणजेच टी आर ए आय याने एक ऐतिहासिक आदेश जारी केला. त्यांनी थेट दर नियंत्रण म्हणजे प्राइस सिलिंग लागू केलं. आता पीडीओएसला ब्रॉडबँडचा खर्च किरकोळ ग्राहकांना असल्याच्या दरात दुप्पटहून अधिक आकारता येणार नाही. या एका नियमामुळं पीडीओ साठी बॅकहॉलचा खर्च तब्बल दहा पटीनं कमी होण्याची शक्यता आहे. हा केवळ एक नियम नाही, तर छोट्या उद्योजकांना मिळालेलं हे सरकारी कवच आहे. या निर्णयामुळे योजनेत प्रचंड वेग आलाय. संपूर्ण देशभरात आज जवळपास चार लाख WiFi hotspot कार्यान्वित झालेले आहेत आणि महाराष्ट्रासारख्या राज्यात नेटवर्कचा विस्तार मोठ्या प्रमाणावर झालाय. PM WANI म्हणजे डिजिटल दरी मिटवण्याची शंभर टक्के गॅरंटी. आता तुमचा डेटा कधीही संपणार नाही. तुमचा छोटासा स्थानिक दुकानदार केवळ WiFi पुरवत नाहीये, तर तो डिजिटल इंडियाच्या विकासात एक महत्वाचा भागीदार बनलाय. परवडणारा स्पीड, लोकल रोजगार आणि सुरक्षित कनेक्टिव्हिटी म्हणजे सिक्युअर कनेक्टिव्हिटी हेच आहे पीएम वाणीचं वचन. जर तुम्हाला वाटत असेल की भारत बदलतोय, तर तो असा बदलतोय.